नमस्कार मंडळी, मी ऋषी स्वागत करतो आपलं bhatakantiwithRishi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज सुरुवात करूया आजच्या आपल्या भटकंतीला. तर आज आपण जाणार आहोत करवीर निवासिनी महाराष्ट्राचे आराध्य कुलदैवत कोल्हापूर येथे महालक्ष्मीच्या दर्शनाला. मागच्याच महिन्यात मला कोल्हापूरला जाण्याचा योग आला आणि अर्थातच महालक्ष्मी देवीच्या दर्शनाला गेलो. खरं सांगायचं तर खूप वेळेपासून फक्त ऐकलं होतं कोल्हापूरची अंबाबाई खूप जागृत आहे, नवसाला पावते, पण प्रत्यक्ष तिथं गेल्यावर काहीतरी वेगळंच जाणवलं. कोल्हापूरला दक्षिण काशी असेही म्हटले जाते, कारण येथे अनेक तीर्थक्षेत्रे आहेत, पण महालक्ष्मी मंदिर हे त्यात अग्रगण्य असं स्थानावर आहे. मंदिर परिसरात पाऊल टाकलं तेव्हाच एक शांत पवित्र वातावरण जाणवलं. गर्दी होती पण गोंगाट नव्हता, होती फक्त श्रद्धेची हाक. महालक्ष्मी मंदिराचा एक विशेष म्हणजे हे केवळ प्रार्थनेचं स्थळ नाही, तर ती एक आधाराची जागा आहे. इथं माणूस येतो तो आपल्या आयुष्यातल्या चिंतेपासून, अपयशापासून किंवा तणावापासून थोडं मोकळं होण्यासाठी. इथं आल्यावर खरंच वाटतं काय होईल पुढं बघू, पण आपण तिच्याकडे सगळं सोपवलं आहे. कोल्हापुरातील महालक्ष्मी देवी ही केवळ कोल्हापूरची कुलस्वामिनी नाही, तर ती संपूर्ण महाराष्ट्र आणि दक्षिण भारतातील भक्तांची आराध्य देवी आहे. रांग पुढे सरकत होती, पण कुणीही त्रासलेला नव्हता. प्रत्येकाच्या डोळ्यात एकच अपेक्षा होती, देवीचं मन भरून दर्शन करण्याची. या मंदिराचा इतिहास जवळपास 1000 वर्षापेक्षा जास्त जुना आहे. चालुक्य वंशातील करवीर राजांनी याचे बांधकाम केल्याचं मानलं जातं. हेमाडपंथी शैलीतील हे मंदिर काळ्या पाषाणात बांधलेले असून त्यावर सुंदर कोरीव काम केले आहे. कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर आपल्या संस्कृतीचं आणि आपली श्रद्धा आणि आपल्या भावना याचं एक प्रतीक आहे. हे मंदिर एकदा बघितलं की जिथं पुन्हा पुन्हा जावंसं वाटतं. आजही मन थोडं भरकटलं की डोळे बंद करतो आणि मूर्ती आठवतो, मग एक प्रकारचा आंतरिक शांतपणा मिळतो. तिथून पुढे मी रंकाळ्याच्या दिशेने निघालो. रंकाळा तलावाचा इतिहास फार जुना आहे. मूळतः ही जागा एक नैसर्गिक झरा होता. त्यावर नंतर छत्रपती शाहू महाराज यांनी विकास केला आणि हा झरा एक विस्तीर्ण तलावात रूपांतरित झाला. रंकाळा नावाबद्दल एक दंतकथा आहे. असे म्हणतात की याच ठिकाणी रंकाळेश्वर नावाचं एक पुरातन शिवमंदिर आहे, जे तलावात थोडं आत आहे. तिथूनच या तलावाला हे नाव मिळालं. रंकाळा तलाव हा कोल्हापूरचा प्राणवायू आहे. तो धार्मिक, ऐतिहासिक आणि निसर्गरम्य अशा तीनही गोष्टींचं एकत्रित रूप आहे. कोल्हापूरला गेल्यावर महालक्ष्मी दर्शनाबरोबरच रंकाळ्यालाही भेट दिलीच पाहिजे.